नमस्कार. श्री अरविंद आठल्ये हे नाव आजच्या काळात अध्यात्म, साधना आणि प्रेरणादायी मार्गदर्शन यासाठी विशेष ओळखले जाते. मूळ कोल्हापूरचे असले तरी त्यांनी नागपूरमध्ये अनेक वर्ष वास्तव्य केले आहे आणि आता ते पुण्यात स्थायिक झाले आहेत. रिझर्व्ह बँकेत दीर्घ सेवा करून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपले संपूर्ण जीवन योग, ध्यान आणि आध्यात्मिक शिक्षण यांना समर्पित केले आहे. वयाच्या सत्तरीतही त्यांचा उत्साह आणि सकारात्मक ऊर्जा तरुणांनाही लाजवेल अशीच आहे. श्री आठल्ये यांना लहानपणापासूनच साधना आणि योग यांची ओढ होती. त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला, कुंडलिनी जागृतीचे अनुभव घेतले, अखेर ते भक्ती मार्गाकडे वळले. श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी आणि दत्त संप्रदायावर त्यांची अपार श्रद्धा आहे. श्री गुरुचरित्र हा त्यांचा मार्गदर्शक ग्रंथ असून त्यांनी गायत्री पुरश्चरण, चांद्रायण व्रत यासारख्या कठोर साधनाही यशस्वीरित्या केल्या आहेत. त्यांचे स्वतःचे श्री अरविंद आठल्ये या नावाचे यूट्यूब चॅनल देखील आहे. भाषण पुष्प या आपल्या यूट्यूब मालिकेद्वारे ते साध्या आणि सहज भाषेत अध्यात्म, व्यवहार आणि मनःशांती यांचे मोलाचे धडे देतात. त्यांची सहज स्वयंपाक ही यूट्यूब मालिका देखील विशेष लोकप्रिय असून घरगुती आणि पारंपरिक पद्धतीच्या पाकक्रिया ते अत्यंत सुलभरित्या शिकवतात. त्यांच्या वाणीत सत्यता असून त्यांच्या व्यक्तिगत जीवनाला कठोर साधनेतून प्राप्त झालेली अनुभवाची खोली आहे. अध्यात्म म्हणजे जंगलात निघून जाणे नसून ते संसारात राहूनही साधणे शक्य आहे, हे त्यांचे विचार लोकांच्या हृदयाला भिडतात. त्यांचे प्रवचन, लेखन आणि संवाद तरुणाईला आकर्षित करतात. ते आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करून अध्यात्म सोपं करून सांगतात. गुरुकृपा हीच खरी साधना, मनाची शुद्धी म्हणजेच जीवनाची शुद्धी, ही त्यांची तत्व साधकांसाठी दीपस्तंभ ठरली आहेत. आज ते केवळ आध्यात्मिक गुरुच नव्हेत तर एक स्नेही मार्गदर्शक म्हणूनही अनेकांच्या हृदयात घर करून आहेत. त्यांचा अनुभव, त्यांची विनम्रता आणि जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपल्यासारख्या सर्वसामान्यांच्या जीवनात नकळतपणे सकारात्मक परिवर्तन घडवून आणत आहे. चला तर मग स्वप्नील प्रकाशनच्या सत्पुरुष पॉडकास्ट सिरीजच्या या दुसऱ्या भागात भेटूया श्री अरविंद आठल्ये यांना.
स्वप्नील प्रकाशनच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सत्पुरुष पॉडकास्ट ही सिरीज सुरू करतोय, हा त्याचा सेकंड एपिसोड असणार आहे आणि ह्याचा पहिला एपिसोड आपण मिलिंद काका पिळगावकर यांच्यासोबत आईंच्या स्मृतींना उजाळा देऊन सुरुवात केला. त्याच्यात असं एक संकल्पना लक्षात आली की आपण आईंच्या स्मृतींविषयी बोलतानाच आईंना भेटलेले अनेक संत महात्मे, सत्पुरुष यांच्याबद्दल सुद्धा जर आपण या सिरीजमध्ये इन्क्लूड करून ह्या सिरीजबद्दल अधिक आपण ह्याचे व्हिडिओ जर वाढवले तर त्याला लोकांचा चांगला प्रतिसाद येईल आणि अधिकाधिक लोक ह्या सिरीजद्वारे सर्वांना परिचित होतील की ज्यांचा नम्रता भट म्हणजे माझ्या आई यांच्याशी फार जवळून परिचय झाला. संत चरित्र लेखन करत असताना त्या निमित्ताने अनेक संतांची माहिती त्यांना मिळाली, काहींनी त्यांचा प्रत्यक्ष इंटरव्ह्यू घेतला, काहींनी त्यांना अनेक स्थानांवर नेऊन त्या स्थानांची माहिती दिली. आणि हे सर्व कार्य करत असताना काही व्यक्ती खूप आईना भावल्या आणि त्यांच्यापैकी मिलिंद काका पिळगावकरांसोबत आपण जी सत्पुरुष पॉडकास्ट सिरीज सुरू केली त्यातलं हे दुसरं पुष्प असणार आहे. आणि आज ह्या दुसऱ्या पुष्पामध्ये आपण आपल्या आपण ज्यांच्याकडे आलेलो आहोत त्यांचं नाव आहे श्री अरविंद आठल्ये काका. मी त्यांचं स्वप्नील प्रकाशनच्या चॅनलवर स्वागत करतो.
नमस्कार.
नमस्कार. एक छोटीशी तुम्हाला आधी यामागे पार्श्वभूमी काय ते सांगतो. साधारण एक दोन वर्षापूर्वी अरविंद काका आठल्ये यांचा आमचा संपर्क झाला, तो आईचे काही इंटरव्ह्यूज करण्याच्या निमित्ताने. श्री अरविंद आठल्ये काका यांचं स्वतःचं युट्यूबचं चॅनल आहे. दोन हजार एकोणीस सालपासनं ते ह्या चॅनलवरती अनेक सुंदर सुंदर उपक्रम राबवत आहेत, अनेक सुंदर विषयांवर व्हिडिओज करतायत आणि अध्यात्मापासून आधिभौतिकापर्यंत कुठचाही विषय त्यांना असा राहिलेला नाही की ज्यावर त्यांनी व्हिडिओ केला नसेल. पाककला म्हणू नका, त्याच्यानंतर भ्रमंती असेल, फिरणं असेल, जनसंपर्क असेल, आपल्या मित्रांसोबत केलेले त्यांच्या गप्पा असतील, काही काही मान्यवर व्यक्तींचे केलेले इंटरव्ह्यूज असतील आणि दिवसाला एक व्हिडिओ या हिशोबाने जवळपास गेली पाच वर्ष दीड हजार व्हिडिओज आजपर्यंत काकांनी अपलोड केलेले आहेत. मला वाटतं युट्यूब सुद्धा आता त्यांना म्हणतं की जरा दमाने घ्या आणि इतका सुंदर प्रतिसाद त्याला लोकांचा मिळतो की अशा ह्या प्लॅटफॉर्मवरती आईंचा इंटरव्ह्यू झाला. स्वामी समर्थ चरित्रकार म्हणून प्राध्यापिका नम्रता भट कैलासवासी, आता सव्वीस ऑक्टोबरला त्यांचं निधन झालं, पण त्यापूर्वी दोन वर्ष स्वामींविषयी बोलणं हे प्रामुख्याने त्या करत असत. सतत लेखन, वाचन, चिंतन, मनन, भ्रमंती हे गेली पंचवीस वर्ष आईंचं स्वामी चरित्रावर लिखाण करण्यामध्ये गेली. परंतु आजारपण आल्यानंतर थोडासा भ्रमंती हा विषय कमी झाला आणि वाचन, मनन, चिंतनाबरोबर बोलणं ह्यावरती सगळा फोकस आला आणि आपण युट्यूबवरती स्वतः काही व्हिडिओज त्यांचे अपलोड केले. परंतु मधल्या काळात आजारपणामुळे त्यांना थोडासा खंड पडला होता. तो आठल्ये काकांच्या प्रोत्साहनाने आणि त्यांच्या पाठबळाने परत एकदा सुरू झाला. मला वाटतं दोन हजार बावीसच्या जानेवारीमध्ये आपण आईची मुलाखत केली आणि आईला तेव्हापासून एक नवा हुरूप मिळाला की अरे आपण बोललं पाहिजे, खूप जण ऐकणारे आहेत. आणि स्पेशली आपल्या चॅनलवरती जेव्हा ते युट्यूबचे व्हिडिओ प्रसारित झाले तेव्हा आईचा जो ग्रंथ सुरू आहे श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट चरित्र कार्य उपदेश, याचं पाच सप्टेंबरला काकांच्याच हस्ते उद्घाटन देखील झालं. हा ग्रंथ जेव्हा सुरू होता त्या प्रोसेसमध्येच काकांची आमची भेट झाली आणि नंतर आमचा घरोबा परिचय खूप वाढला. अगदी घरचे स्नेहसंबंध आमचे झाले. आईची फार इच्छा होती की त्यांच्या प्रेरणेने आपण बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचलो त्यांच्या मदतीने, तर आपण थोडंसं त्यांचा सुद्धा एखादा इंटरव्ह्यू घ्यावा अशी तिची मनोमन फार इच्छा होती. तर आज ह्या निमित्ताने थोडंसं आपण आईविषयी सुद्धा बोला आणि मला काही आपल्याला तुमच्याविषयी काही प्रश्न माझ्या मनात आहेत त्याविषयी मला जाणून घ्यायला आवडेल.
हो,
तर आपण पॉडकास्टला सुरुवात केली ती नम्रताताईंच्या म्हणजे माझ्या आईच्या युट्यूबवरील इंटरव्ह्यू पासून. तर तुम्हाला थोडासा आईविषयी काही तुम्हाला जर बोलावंसं वाटलं तर एक दोन शब्द बोलाल का?
बऱ्याच जणांकडून मी नम्रताताईंचं नाव ऐकलेलं होतं, त्यामुळे त्यांचा इंटरव्ह्यू घ्यावा हे माझ्या डोक्यात अतिशय बेंगलेलं होतं.
हा, ओके.
परंतु डायरेक्ट परिचय कुठलाच नव्हता आणि कुठलाही माणूस परिचयाशिवाय कोणाला जवळ करत नाही हे मला माहिती होतं. त्यामुळे मी दोन चार पाच वेळा त्यांना म्हणूनही काही त्यांनी काही मला प्रतिसाद दिला नव्हता तसा.
रिस्पॉन्स आला. Okay okay.
परंतु त्यानंतर एक जयंतराव देशपांडे नावाचे गृहस्थ आहेत, त्यांचं मंदिर वगैरे आहे कृष्णाचं, आणि त्यांच्या साह्याने आणि दुसरे एक आमचे मित्र आहेत पिनाक कुलकर्णी, त्यांनी मला सगळं आईंचं वाङ्मय आणून दिलेलं होतं आणि त्यांनीही थोडीशी मध्ये मध्यस्थी केली आणि मग माझा आईंचा संबंध आला.
अच्छा. हम्म. हम्म. हो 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 ओके.
परंतु त्या तशा एकदम काही तयार नव्हत्या, त्यांची तब्येतही त्यावेळी थोडीशी खराब होती, त्यामुळे त्यांना कॉन्फिडन्स नव्हता की मी इतका वेळ बोलू शकेन का नाही, काय करू शकेन.
हम्म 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 हम्म. बोलू शकतो बोलू शकतो. बरोबर.
परंतु आमचं जमलं कसं का होईना, शेवटी समविचारी जी माणसं असतात ती येतात बरोबर, एकमेकांची ओढ त्यांना समजते एकमेकांची काय हे आहे, त्यामुळे त्यांनी ते ओळखलं आणि मग आमचे इंटरव्ह्यू एकमेकांचे सुरू झाले.
हा हा. स्वामी बरोबर बरोबर. राईट.
कोथरूडला त्यांच्या बहीण राहतात, त्यांचा स्टुडिओ आहे, त्या स्टुडिओमध्ये हे सगळे इंटरव्ह्यू आम्ही बरेच घेतले त्यांचे.
राईट.
आणि स्वामी समर्थांच्या विषयी प्रचंड माहिती त्यांनी जमा केली. म्हणजे मला आश्चर्य वाटते की एखादी स्त्री संसार सांभाळून, नवरा मुलगा सगळं सांभाळून, नोकरी सांभाळून हे सगळं करू शकते. त्यांच्यात विलक्षण ती ताकद होती. त्या ताकदीशिवाय, आणि दुसरी गोष्ट महाराजांचं मागे पाठबळ असल्याशिवाय हे नक्कीच होऊ शकलं नसतं.
बरोबर.
असे तो हिमाचल त्या फिरल्या, अगदी कशातूनही, रिक्षातून, टांग्यातून, बसमधून, ट्रेनमधून, जे जसं जमेल तसं त्या भरपूर फिरल्या. समर्थांच्या बद्दल तर प्रचंड संशोधन त्यांनी केलं आणि माहिती आखो देखा सगळे हाल त्यांनी बघितले आणि ही सगळी माहिती लोकांसमोर आणून ग्रंथरूपाने ती समोर ठेवली. त्यामुळे त्यांचं जेवढं खरोखरच एका स्त्रीच्या हातून हे व्हावं, पुरुषांनी केलं तर नवल नाही, कारण पुरुषाला रात्रंदिवस कुठली इतर कशाची काही हे असत नाही, पण स्त्रीला काही सामाजिक बंधन असतात, ते सगळं पाळून जे त्यांनी केलं त्यामुळे मला मोठं त्यांचं आश्चर्य, आणि म्हणून त्यांची मुलाखत घेण्याची माझी प्रचंड इच्छा होती आणि ती त्यांनी पूर्ण केली.
बंधन. इच्छा. बरोबर.
याच्याबद्दल मला आणखीन काही सांगायचं आहे की त्यांना बरेच शौक होते, त्या अतिशय दर्दी होत्या.
हो
संगीत त्यांना आवडायचं, काव्य त्यांना आवडायचं. त्यांच्या काव्यावरचे दोन तीन एपिसोड मी माझे मुद्दाम दिलेले आहेत की हा हा तर ते जे त्यांचं जे काव्य म्हणण्याची पद्धत सुद्धा अतिशय चांगली होती, काव्याची जाण त्यांना अतिशय चांगली होती, मराठीचं ज्ञान त्यांना अतिशय चांगलं होतं.
हो. ओवी ते अंगणी.
मला वाटतं त्या मराठीच्याच प्राध्यापिका होत्या, त्यामुळे मराठीविषयी काही प्रश्नच नाही त्यांच्या.
प्राध्यापिका होत्या.
हे सगळं करण्याची संधी त्यांनी मला दिली, त्याबद्दल जेवढे त्यांचे आभार मानावे तेवढं थोडंच आहे.
हो.
आणि एक विलक्षण व्यक्तिमत्व, त्यांना सगळे शौक म्हणजे खाण्यापिण्यापासून सगळे होते.
खरं खरं खरं. रोज
आणि जेव्हा केव्हा आम्ही इंटरव्ह्यूला जात असू तेव्हा त्या समोर त्या हॉटेलमधून सगळं बोलवायचं. कदाचित घरी तुमचं त्यांना बंधन असेल, हे खायचं नाही ते खायचं नाही, त्या रोगग्रस्त होत्या, डायबिटीस होत्या, बरेच त्यांना हे होते, त्यामुळे बाहेर गेल्यानंतर ते जास्त मोकळे असतात
असेल असेल. हो हो हो. मोकळा. खरंय खरंय खरं.
त्याचा फायदा आम्हाला मिळाला, आम्हालाही वेगवेगळं खायला मिळालं त्यांच्यामुळे.
मिळालं. नक्कीच नक्कीच. मला वाटतं अविस्मरणीय प्रसंग, छान म्हणजे दिवस होते ते.
हा
आणि त्यावेळेला आपण जी स्वामी समर्थांच्या ग्रंथाविषयी या कार्याविषयी लोकांना जे कळलं इंटरव्ह्यूतनं, त्यातनं तिला पण खूप जोम आला, उत्साह आला. आणि पुस्तक जे होतं ना लिहित होते आई, ते जवळपास अर्ध लिहून पूर्ण झालेलं असताना ते आजारी पडली. त्याच्यानंतर ह्यातनं मिळालेला जो नवा उत्साह होता ना, त्यांनी ते पूर्ण झालं पुस्तक. पाच सप्टेंबरला त्याचं प्रकाशन झालं, ते काकांच्याच हस्ते झालं. आपले अक्कलकोटचे मालोजीराजे तिसरे हे देखील त्या प्रकाशनाला आले होते आणि भाटे काका देखील त्या कार्यक्रमाला होते. छान स्वामी कृपा हॉलमध्ये, हॉलचं नाव सुद्धा स्वामी कृपा, म्हणजे अक्षरशः स्वामींची कृपा ही आईवर जशी होती तशीच आपल्याला सद्गुरू सतत प्रत्येक विषयामध्ये आपल्या पाठीशी उभे असतात.
हो हो
तर हा दुवा पुढे नेऊन मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपल्या संपूर्ण व्हिडिओजमध्ये सद्गुरूचा महिमा हा सतत तुम्ही सांगता आणि गुरु आपण करायचा नसतो, गुरु आपल्याला शोधत येतात.
बरं,
ह्याविषयी थोडंसं आपलं मला मत जाणून घ्यायला आवडेल.
मुख्यतः समाजात मी गेले आता पन्नास वर्ष मी स्वतः साधना करतो आहे. वयाच्या सत्तावीसाव्या अठ्ठावीसाव्या वर्षापासून मुख्यतः हठयोगाची मी साधना अनेक वर्षानुवर्ष केली. विशेषतः प्राणायाम, अगदी केवळ कुंभकपर्यंत मी गेलो आहे.
अच्छा,
केवळ कुंभकचा अर्थ श्वासाची गरज नाही अशा ह्याच्यापर्यंत. आणि मग माणूस आतल्या नाहीसा होतो समजा तो स्वतः.
ओके.
केवळ कुंभक ही अतिशय फार मोठी त्या क्षेत्रातली पायरी आहे.
हो,
तर हे केल्यानंतर परमेश्वर तुमची जशी परीक्षा पाहतो, गुरु हा कुणालाही सामान्यपणे परीक्षा चांगली कडक पाहिल्याशिवाय तो त्याला पुढचं काही देत नसतो.
देत नसतो. बरोबर.
आपल्याला वाटतं सहज की त्यात काय कोणतरी डोक्यावर हात ठेवला, मला स्वामी समर्थांनी सांगितलं की अरे कर तू घेऊ नको, मीच घ्या मागे, असं होत नाही प्रत्यक्षात. प्रत्यक्षात त्या माणसाची पूर्ण पुरेपूर परीक्षा पाहिल्याशिवाय समर्थ हे काही कोणी केवळ असे दानशूर नाही आहेत की कुणालाही काही द्यावं, त्याची लायकी असल्याशिवाय ते देणार नाही. आणि ती लायकी आपल्याला सिद्ध करावी लागते. ही लायकी कशी सिद्ध करायची, याच्या मागे अनेक असे बाजारू बुणगे लोक जगात कसे भरलेले आहेत, बाजार गुरूंचा कसा काय आहे, हे सगळं मी गेले पन्नास वर्ष चळवून पाहतो. कमीत कमी एक पन्नास तरी गुरूंच्या संपर्कात मी आहे आणि यांना मी अतिशय जवळून पाहिले.
अच्छा.
त्यातले काही अतिशय खरोखरच उच्च दर्जाचे होते आणि काही बाजारू पण होते. त्या बाजार पण मी बघितलेला आहे आणि उच्च दर्जाचं तेही मी बघितलेलं आहे.
हम्म हम्म.
त्याच्यात एक सामान्य माणूस एक लक्षात ठेवा की जो प्रसिद्धीच्या अतिशय मागे असतो त्याला मोठी भवनं बांधायची असतात, इतर काही परदेशात शाखा काढायच्या असतात, चांगला तिथे शून्य आहे.
बरोबर.
हे अगदी मी ढोबळ मनाने सांगतो.
चालेल. बरोबर.
एखादा विवेकानंद गोष्ट वेगळी आहे, परंतु ते अपवाद असतात, नियम असतात.
बरोबर.
आपण त्याचे नियम करून टाकतो की माझ्या इतक्या ठिकाणी शाखा आहेत, मला इतके शिष्य आहेत, असं असत नाही.
नियम करून.
कोणालाही सांभाळणं इतकं सोपं नाही आहे. मी त्या भूमिकेतून गेलो असल्यामुळे सांगतो की गुरु होणं ही अतिशय काटेरी मुकुट आहे तो. एखाद्याला समोरच्याला सांभाळायचं ही सोपी गोष्ट असत नाही. त्याचे दोष पोटात घालून हे आपण कसं वागायचं ही गोष्ट काही सोपी नाही आहे. आणि ही अवघड गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे असं माझ्या लक्षात आलं.
बरोबर.
गेली पन्नास वर्ष जे काही मी उपासना करतो आहे, त्या पन्नास वर्षात मी जे काही शिकलो आहे, मला जे काही लोकांसमोर मांडायची माझी जी इच्छा आहे ती या चॅनलच्या द्वारे मी करतो आहे.
हम्म. हम्म.
परंतु असं आहे की मी एकदम डायरेक्ट माझी भाषणं सुरू केली असती, वेगवेगळ्या विषयावर मतं दिली असती, तर ती कोणीही ऐकली नसती.
खरंय खरंय.
त्याच्यासाठी काही एक मुद्दाम माध्यम आधी तयार करावं लागतं. त्यामुळे मी एक कोविडच्या काळामध्ये मला ती संधी मिळाली की लोकांसमोर कसं यायचं. त्यावेळी मी पाककलेचे व्हिडिओ सुरू केले.
हो, सुरुवातीचे खूप व्हिडिओ पाहिले की सुंदर सुंदर रेसिपीज कशा बनवायच्या काकांनी स्वतः करून दाखवल्या.
सुरुवात हा हा अगदी कुकर कसा लावावा इथपासून त्या सगळ्या रेसिपीज मी त्यावेळी दिलेल्या आहेत.
हो, बरोबर.
आणि याचं मुख्य उद्दिष्ट त्यावेळी जे काही परिस्थिती होती की हॉटेल्स बंद होते, रेस्टॉरंट बंद होते, लोकांना खायची पंचायत झाली, विशेषतः जे सिंगल होते त्यांचे तर फार हाल झाले, कारण त्यांना खायलाच काही नाही, बाहेर जाऊ शकत नाही, सगळं बंद आहे.
हो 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 बरोबर बरोबर. मिळत नाही. करेक्ट.
म्हणून अशा वेळी मी ती सिरीज मुद्दाम लाईव्ह चालू केली की सकाळी मी आदल्या दिवशी सांगत असे अमुक अमुक साहित्य तुम्ही तयार ठेवा आणि दुसऱ्या दिवशी त्या साहित्य आणि तो पदार्थ कसा करायचा, एक दहा ते बारा पदार्थ, साधारण भात, भाजी, पोळी, बटाट्याची भाजी, शिरा, उपमा, असे जे कॉमन आपल्याला की जेवढे थोडेफार पदार्थ आठ दहा आले की माणूस उपाशी राहू शकतो.
हां. हम्म. हो. हम्म. हा, काहीतरी त्याचं पोटा पाण्याची सोय करू शकतो.
त्याला पोटा पाण्याची सोय होणार आणि पोटा पाणी फार महत्वाचं आहे.
फारच आहे ना, त्याशिवाय पुढचं पोटोबा आणि मग विठोबा.
हा, कारण मानस स्वास्थ्य सगळं त्या पोटावर अवलंबून आहे. तर पोट ठीक असेल तर मनस्वास्थ्य ठीक राहील, नाही तर माणसाची चिडचिड होईल.
खरंय. आणि तुम्ही चॅनलवर तुमच्या सांगितलं पण आहे बरेचदा की हे जे मी खाण्यापिण्याचे जे रेसिपीज देतो याचं कारण लोकांनी स्वतः शिजवून खावं, बाहेरचं खाऊन तब्येती खराब करून घेऊ नये.
हा, आणि गंमत म्हणजे जवळपास दोनशे पुरुष त्यावेळी हे या चॅनलवर स्वयंपाक शिकले आणि त्यांच्या बायकांचे मला मेसेज यायला लागले की तुम्ही फार मोठं काम केलं, आता ऑफिसमधून आलो तर माझा नवरा मला चहा आणून समोर ठेवतो, हे दृश्य कधीच पाहिलं नव्हतं आमच्या आयुष्यात.
क्या बात है, क्या बात, क्या बात है. हो, क्या बात है.
तर हे खूप मोठं काम झालं आणि हे मोठं काम माझ्यासाठी असं झालं की मला त्यामुळे सबस्क्रायबर मिळाले.
वा. हा, बरोबर बरोबर
माझा मॉब एका तयार झाला आणि तो अतिशय फेटफुल होता आणि त्यामुळे मला चॅनल वाढवण्यासाठी त्याचा अत्यंत उपयोग झाला.
बरोबर बरोबर. क्या बात है. क्या बात.
पण हे स्वयंपाक करतानाही मी काही धार्मिक गोष्टी मुद्दाम सांगत असे की समाधान काय आहे, अन्न कसं असावं, अन्नपूर्णा म्हणजे काय, तिला कसं कोप होऊ नये तिचा, यासाठी आपण कसं वागलं पाहिजे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी स्वयंपाकशास्त्रात मी मध्ये मध्ये घुसळत असे बरोबर की लोकांवर तो संस्कार होता.
हो हो. हा, बरोबर बरोबर
कारण मला पुढे येऊन हे करायचं, गुरु या संकल्पनेविषयी ही क्लिअर क्लॅरिटी लोकांनी यावी हे मला नक्कीच करायचं होतं, पण त्यासाठी मला बेस पाहिजे आणि हा बेस मला खूप लोकांना असं वाटतं अध्यात्मिक स्वयंपाक, अरे काय वाटेल ते करता का तुम्ही, इथे कुठे अध्यात्म आणि कुठे ते पाकशास्त्र, काही संबंध आहे का?
बरोबर. राईट. हा हा, भरपूर आहे ऍक्च्युली.
खूप संबंध आहे. माझा अनुभव घेतला की हा संबंध खूप आहे, कारण ज्याचं पोट ठीक थंड समाधानी नसतं तो आयुष्यात समाधानी राहत नाही.
हो. हा हा, खरं खरं, अगदी खरं.
त्यामुळे पोटावर फार अवलंबून आहे. आपल्याकडे म्हणत आधी पोटोबा आणि मग विठोबा.
मग विठोबा तुमच्या
पोटोबा शांत असल्याशिवाय विठोबा करू शकत नाही.
करू शकत नाही. आणि भ्रमंती व्यक्ती पण
कुठली तरी एखादी गोष्ट पवारी बाबा जरी आणि त्याला काय अन्नाची गरज नाही हो, पण पवारी बाबा कोट्यावधीत एखादा असतो.
एखादा असतो, बरोबर.
बाकी सर्वसामान्य तुम्ही आम्ही पवारी बनू शकत नाही.
नाही,
मी पवारींचं मुद्दाम त्यासाठी चरित्र हे केलं. अनेक संत पुरुषांची चरित्र मी त्यानंतर जवळ पस्तीस ते चाळीस संत पुरुषांची मी चरित्र लिहिली.
मान्य. हो हो हो
याच्यावर पॉडकास्ट केली की त्याच्यात मी हे बिंबवण्याचा प्रयत्न केला की उपासनेशिवाय पर्याय.
पर्याय नाही.
या लोकांनी किती परिश्रम करून हे संत झाले. हे अफवा एका रात्रीत संत झाले, कोणीतरी डोक्यावर हात ठेवला म्हणून संत झाले असं झालेलं नाही.
बरोबर. नाही.
तर यासाठी जे परिश्रम करावे लागतात, त्यासाठी जे काबाड कष्ट करावे लागतात, हे काबाड कष्ट त्यांनी किती केले, त्यांचे काबाड कष्ट मी दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यांच्या चमत्काराचं वर्णन माझ्या एकाही याच्यामध्ये केलेलं नाही.
नाही, नाही, नाही. खरं.
चमत्कार हे आपोआप होतात, त्यांचे गुरु करत असतात, ते त्यांना चमत्कार करायची गरज नसते.
गरज नसते.
त्यांचे गुरु समर्थ असतात, गुरुंना माहिती असतं या आपला शिष्य काय लायकीचा आहे, त्याला किती वाढवलं पाहिजे, त्याला किती महत्व दे समाजात मिळालं पाहिजे, त्याचं काम काय आहे आणि हे काम कसं करून घेऊ हे त्याचे गुरु ठरवत असतात.
हं. बरोबर.
परंतु दुर्दैवाने अनेक गुरूंची परिस्थिती अशी होते की ते गुरु मग त्यांचा गुरुडंबू वाढायला लागतो, अहंकार उत्पन्न होतो. मी पहा केवढा आहे, इतके माझे लाखो शेकडो फॉलोअर्स आहेत. आणि इथे जेव्हा अहंकार उत्पन्न होतो तेव्हा ते खाली रसातळाला जातात. अशी उदाहरणं आपल्यासमोर आहेत की पूर्वायुष्यात ज्यांनी अतिशय खरोखर साधना केलेली आहे, पण नंतर त्यांच्या हातून व्यभिचार झाले, पैशाचे अपव्यवहार झाले आणि त्यांना तोंगा द्यावा लागले, असे अनेक उदाहरणं आपल्या समाजात दिसतात.
आहे.
म्हणून अतिशय कॉशियस पाहिजे, सावध असलं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
साधक हा नेहमी सावधच पाहिजे.
बरोबर.
अत्रंगी नामा युद्धाचा प्रसंग हे जे तुकाराम म्हणतात, त्या युद्धाचा प्रसंग म्हणजे काय ढाल तलवार घेऊन युद्ध नव्हते, हे युद्ध आत आहे. कौरव पांडव हे आत आहे. हे कौरव पांडवांचं युद्ध ज्यांनी प्रत्यक्ष आत पाहिलंय, जो स्वतः लढलेला आहे त्याच्यात, ते अध्यात्म आहे. अध्यात्माची अगदी खरोखर सूक्ष्म अशी व्याख्या जर आपण केली तर तुमच्या लक्षात येईल की अध्यात्म इतकं सोपं नाही आहे. विशेषतः आपलं जे मूळ अध्यात्म वैदिक परंपरा आहे निर्गुण निराकाराची आहे, तिथे हा कुठलाही अवडंबर नाही.
हं.
कुठले ते पूजा आहेत, अर्चा आहेत, अमुक आहे, तमुक आहे, हे शिव आहेत, त्या देवाचं अमुक केलं, त्याचे इतके दागिने आहेत, हा असला कुठलाही अवडंबर आपल्या मूळ संस्कृतीत नाही आहे.
हं. नाही. नाही. खरं.
परंतु ते मूळ अवडंबर होण्याच्या आधी जी परिस्थिती असावी लागते ती सामान्य माणसाची आसक्त आहे.
हां.
त्याला ह्या वरच्या गोष्टींची बाह्यांगाची गोडी असते आणि बाह्यांगाची गोडी लावत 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 गुरु त्याला त्या बाह्यांगापासून बाजूला करतो.
हां. क खरं.
जसं आता माझं सांगतो तुम्हाला की मला मुळात गणपतीची उपासना होती, गणेश उपासना होती, अनेक वर्ष मी ती उपासना केली.
हां. हां. गणेश उपासना.
आणि त्यावेळी माझ्या हे लक्षात आलं की चतुर्थीचा अर्थ काय, की विशेषतः गणपती तत्वाचे जे अर्थ, गणपती हे तेजस तत्वाची देवता आहे.
हं.
पाच आपल्याकडे तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. या देवता त्या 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 तत्वात डिनोट करतात. जसं आप तत्व आहे, आप तत्वामधली देवता कोण तर भगवान शंकर आहे. त्यांचं सगळं पांढरं दाखवलं, त्यांचा नंदी पांढरा आहे, स्वतः तो पांढरा शुभ्रवर्णीय आहे, त्याचे बाकी सगळंच हे आहे.
बरोबर.
त्यानंतर एक एक ह्या जशा जशी सरस्वती आहे ही पांढरी देवता आहे दिसणार, त्याचं वाहनही पांढरा आहे, हंस आहे.
हो, रूप. हो, बरोबर.
शंकराचं वाहन नंदी आहे.
हो.
त्यानंतर तेजस्तत्व, आपतत्व, वायुतत्व, आकाशतत्व ही सगळे वेगवेगळ्या देवतांचे स्तर आहेत. त्या स्तराप्रमाणे आपल्याला जावं लागतं. म्हणून शंकर सगळ्यात भोळे, कारण शंकर आपतत्वानंतर जे आपतत्व पहिले जे येतं पृथ्वीच्या नंतर ते पहिलं आहे, म्हणून ते सगळ्यात त्यातल्या त्यात सोपं म्हणून त्याला भोळा शंकर म्हटलं.
हो. पृथ्वी.
भोळा शंकरचा अर्थ हा नाही आहे की तो सहज खरोखरच भोळा आहे आणि खरोखरच त्यांनी रावणाला आपला आत्मलिंग दिलं वगैरे, ह्या ज्या कथा त्या कथा आहेत त्या कथाच्या बिटवीन the life वाचू शकलो पाहिजे.
हा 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 हा. ओ.
तर हा जो सगळा भाग आहे हा प्रामुख्याने मला समोर आणायचा होता.
हा.